नमस्कार, Snitika's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर स्पेशल झणझणीत अशी तरीवाली मिसळ, तेही घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण मटकी शिजवून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्येच एक चमचा मीठ आणि पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की लगेच त्यामध्ये मी या ठिकाणी मटकी टाकून घेत आहे. मी या ठिकाणी दोन वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. मटकीमध्ये टाकल्याच्या नंतर चम्मच्या साहाय्याने एक वेळेस आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि सहा ते सात मिनिट आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. जास्तही वेळ शिजवायची नाही, मोजून सात मिनिट आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजत आहे तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी तव्यावर मी या ठिकाणी एक चमचा धने, थोडंसं फूल, तीन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, चार लवंग, चार मिरे आणि थोडीशी दालचिनी टाकलेली आहे. आता आपल्याला लो गॅसवर हे सर्व साहित्य व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. गॅस अजिबातच फास्ट करायचं नाही, स्लो गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा जिरं आणि एक चमचा शहाजिरा मी या ठिकाणी वापरलेला आहे. आता तेही आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हे मसाले हलकेसे भाजत आले की लगेच त्यामध्येच मी या ठिकाणी एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस वापरलेले आहे. खसखस आणि तीळही आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अजिबातच गॅस फास्ट करायचा नाही, लो गॅसवरच आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता आपलं साहित्य या ठिकाणी भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. आता आपण या ठिकाणी आता आपण रश्श्याचं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक कांदा आणि थोडंसं खोबरं भाजून घेत आहे. खोबरं आणि कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे. आता आपण मटकी बनवून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये लगेच एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी व्यवस्थित अशी तडतडली की लगेच त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा मीठ, पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे साहित्य मिक्स झालं की त्यामध्ये लगेच मी या ठिकाणी एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. त्यानंतर आपण शिजवून घेतलेली मटकी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. मटकी आपल्याला व्यवस्थित अशी दोन तीन मिनिट परतून घ्यायची आहे, कारण मटकी आपण शिजवून घेतलेली आहे. रस्सा बनवण्यासाठी मी या ठिकाणी मटकी शिजवलेला स्टॉक बाजूला काढून घेतलेला आहे आणि मटकी चाळणीवर टाकून बाजूला करून घेतलेली आहे. आता आपण त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपली मटकी या ठिकाणी तयार झालेली आहे. भाजून घेतलेलं सर्व साहित्य आपण आता मिक्सर जारमध्ये टाकून व्यवस्थित असं वाटून घेऊया. त्यामध्ये मी या ठिकाणी थोडंसं लसण, कोथिंबीर आणि अद्रकही टाकून घेतलेली आहे. आता ते हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. आता आपण रस्सा बनवून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी चार पळी तेल वापरलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतला की लगेच त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटणही आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे वाटण दोन तीन मिनिट परतून झाल्याच्या नंतर आता आपण त्यामध्ये या ठिकाणी एक चमचा घरगुती काळं तिखट वापरलेला आहे आणि दोन चमचे काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरलेली आहे, पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा मीठ. हे सर्व साहित्य टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला परत हे वाटण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
मी या ठिकाणी एकच चम्मच तिखट वापरलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी एक चमचा गरम मसाला आणि पाव चमचा धने पावडर टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मी त्या वाटणामध्ये शिजवून घेतलेला मटकीचा स्टॉक टाकून घेतलेला आहे. ते आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मटकीचा स्टॉक टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्याच्यानंतर मी या ठिकाणी त्या रश्श्यावर बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याला किती सुंदर आणि सुरेख असा रंग आलेला आहे. आता आपल्याला या रश्श्याला सहा ते सात मिनिट बारीक गॅसवर उकळून घ्यायचं आहे. सहा ते सात मिनिट झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुरेख असा आपला तर्रीवाला रस्सा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल जास्त वापरायचं नाही. तेल छान गरम झालं की लगेच त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे मोहरी व्यवस्थित असे तडतडू द्यायचे आहेत. ते व्यवस्थित असे तडतडले की लगेच त्यामध्ये एक हिरवी मिरची आणि एक कांदा कट करून टाकलेला आहे. कांदा आणि मिरची व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. मी या ठिकाणी आता दोन बटाटे उकडून घेतले होते, ते बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. त्याचमध्ये मी या ठिकाणी एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. हळद आणि मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालं की लगेच आपण त्यामध्ये या ठिकाणी उकडून घेतलेले बटाटे टाकून घेणार आहोत. बटाटे हे आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बटाटा टाकल्याच्या नंतर आपल्याला हे दोन तीन मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट झाल्याच्यानंतर मी त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर परत आणखी आपल्याला हे व्यवस्थित असं दोन तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. आता आपलं बटाटा तयार झालेला आहे. आता आपण गरमागरम मिसळ पाव सर्व करूया. त्यासाठी मी प्लेटमध्ये अगोदर बटाटा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावरती मटकी टाकून घेतलेली आहे. मटकी आणि बटाटा टाकल्याच्या नंतर त्यावरती फरसाण टाकून घेतलेला आहे. आता आपण त्यावरती तर्रीवाला रस्सा टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुरेख असं आपली या ठिकाणी झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. त्यानंतर परत आणखी मी या ठिकाणी थोडंसं फरसाण टाकून घेतलेलं आहे आणि बारीक कट केलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कोल्हापूरची मिसळ म्हणल्यानंतर ती अशीच सर्व केली जाते आणि त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण मिसळपावची फुल थाळी तयार करून घेऊया. त्यासाठी मी या ठिकाणी एका वाटीत मटकी, एका वाटीत कांदा लिंबू आणि एक वाटी दही, त्यानंतर त्याचबरोबर या ठिकाणी मी तीन पाव ठेवून घेतलेले आहेत आणि थोडीशी या ठिकाणी शेव ठेवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुरेख चवदार आणि खमंग अशी आपली कोल्हापूर स्पेशल मिसळ या ठिकाणी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. ही रेसिपी बनवायला एकदम सोपी अशी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.